गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये दोन गटामध्ये तुंबळ हाणामारी होऊन दोन्ही गटाच्या परस्पर विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले होते. वेताळपेठ, गांधी कॅम्प, मोठे तळे परिसरामध्ये दोन गटामध्ये हाणामारी होऊन मोठे तळे येथील पवार गल्लीमध्ये दोन रिक्षा दोन टू व्हीलर फोडल्या. या प्रकरणी आज दीपक तडाखे, आर्यन लोखंडे, आकाश तडाखे या तिघांना न्यायालयात हजर करण्यात आले होते. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत. इचलकरंजी शहर परिसरामध्ये खून मारामारीच्या प्रकारात वाढ झाली आहे. शहरातील वेताळपेठ, गांधी कॅम्प व मोठे तळे येथे दोन गटांमध्ये एकमेकांना बघण्याच्या कारणावरून खुनी हल्ला व गाड्यांची तोडफोड करण्यात आली होती. यामध्ये गावभाग पोलीस ठाण्यामध्ये दोघांच्या विरोधात परस्पर तक्रारी दाखल करण्यात आल्या होत्या. यातील मोठे तळे येथे पवार गल्लीमध्ये जाऊन दोन रिक्षातून टू व्हीलर व एक सायकलची तोडफोड केल्याप्रकरणी सात जणांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले होते. यातील आज दीपक तडाखे, आर्यन लोखंडे, आकाश तडाखे या तिघांना गावभाग पोलिसांनी न्यायालयात हजर केले होते. यातील अन्य साथीदार फरार आहेत. खुनी हल्ला प्रकरणी एकाला न्यायालयात सादर केला असता न्यायालयाने पोलीस कोठडी सुनावली आहे. दोन्ही गटातील अन्य आरोपी अजून फरार आहेत, त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. शहरामध्ये खून मारामारीसारख्या प्रकारात वाढ झाल्यामुळे पोलिसांनी शहरामध्ये बेकायदेशीर धंदे जे सुरू आहेत त्यांच्यावरही कारवाईचा बडगा उगारला आहे. ज्या ठिकाणी मुले टवाळगिरी करत असतील तर त्यांनी पोलिसांशी संपर्क साधावा किंवा एकशे बारावर फोन करावे असे आवाहन पोलिसांनी केलं आहे. अधिक तपास गावभाग पोलीस करत आहेत.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज अठ्ठावीस बेडचे I C U, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, दहा सूट यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, चोवीस तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन health hospital, Niramay road, Bohra market, Ichalkaranji. Phone number बहात्तर शहात्तर चौऱ्याहत्तर ऐंशी झिरो तीन.